केक कट करो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kaka. Happy birthday to you.
Rayat Samachar परिवाराचे ज्येष्ठ सदस्य अशोककाका बोगावत यांचा वाढदिवस. त्र्याऐंशी वर्षाचे काका आज झालेले आहेत. त्यांचा वाढदिवस रयत समाचारच्या सर्व सदस्यांनी मिळून अ, घरी साजरा केलेला आहे. केक कापला आहे, काकांना फेटा घातला आहे. यावेळेस काकांचे चिरंजीव, नातू, त्यांच्या पत्नी हे सर्व उपस्थित होते. वाढदिवसासाठी यशवंत तोडमल, पंकज गुंदेचा, तुषार सोनवणे आणि भैरवनाथ वाकळे हे सर्व रयत समाचारचे सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर काकांच्या ज्या पत्नी आहेत, अर्धांगिनी आहेत, आभाबाई बोगावत, त्यांचे चिरंजीव अभिजित बोगावत आणि नातू रक्षित बोगावत हे सोबत होते.
हो, ये.
घातलंय.
ह्या हाताने घालू घाला, या हाताने म्हणजे ते काय होतं, फोटो चांगले.
काका नॉमिनल आहे. ओके.
हम्म. बापू फोटो पण मारतो, तिथं उभे राहणार फक्त आता.